रवींद्र वायकर यांच्यानंतर rajan vichare जे ठाकरे गटाचे खासदार आहेत त्यांच्या निवासस्थानी देखील ईडीनं छापेमारी केल्याचं वृत्त हाती आलं होतं. मात्र अशा प्रकारची कुठलीही नोटीस आली नसल्याची माहिती विचारे कुटुंबियांनी दिली आहे. Rajan Vichare यांच्या निवासस्थानाबाहेरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विकास काटे.
शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचे खासदार rajan vichare यांच्या घरी आज प्राप्तिकर विभाग अथवा ईडीच्या वतीने रेड टाकण्यात आली होती. अशा प्रकारच्या बातम्या प्रसारित झाल्या होत्या. खास करून त्यांनी खुलासा केलेला आहे की त्यांच्या घरात कुठल्या प्रकारची रेड ही झालेली नाही आहे आणि विशेष म्हणजे अशा प्रकारची रेड होत असताना आमच्या घरी कुठल्या प्रकारची नोटीस लावलेली या ठिकाणी दिसत नाही आहे. प्राप्तिकर विभागाच्या वतीने यापूर्वी देखील rajan vichare यांना नोटीस बजावण्यात आली होती. त्यानंतर कुठल्या प्रकारची नोटीस आलेली नाही आहे. त्यांची मुलगी घरी होती, त्यांनी देखील सांगितलेलं आहे आमच्या घरी कुठल्या प्रकारची नोटीस आलेली नाही आहे, अशा प्रकारच्या बातम्या पसरवू नये असं त्यांच्या नातेवाईकांकडून सांगण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे rajan vichare ठाण्यात नसताना हैदराबाद या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचा वैयक्तिक कार्यक्रम असताना अशा प्रकारच्या रेडच्या ज्या काही बातम्या आलेल्या आहेत त्यामुळं नक्कीच कुठेतरी त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. एकीकडं ठाणे शहरामध्ये रेडचं सत्र सुरू असताना दुसरीकडे मात्र अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची रेड झाली नसल्याचा खुलासा rajan vichare यांच्या नातेवाईकांच्या वतीने करण्यात आलेला आहे. Vikas Kate, Saam TV news, Thane.